बोलू नका सासूबाई समज धरिल्या, वाल काढी द्या न मले वाल काढी द्या, वाल काढी द्या न मले वाल काढी द्या. तुमन माले घर नको, तुमन माले दार नको, तुमन माले घर नको, तुमन माले दार नको. मना सासराना बंगला मना हवाल करी द्या, वाल काढी द्या न मले वाल काढी द्या, वाल काढी द्या ओ मले वाल काढी द्या. बोलू नका सासूबाई समज धरिल्या, बोलू नका सासूबाई समज धरिल्या, वाल काढी द्या न मले वाल काढी द्या, वाल काढी द्या ओ मले वाल काढी द्या. तुमनी माले शेती नको, तुमनी माले बाडी नको, तुमनी माले शेती नको, तुमनी माले बाडी नको. मना सासरानी इस्टेट मना हवाल करी द्या, वाल काढी द्या ओ मले वाल काढी द्या, वाल काढी द्या ना मले वाल काढी द्या. बोलू नका सासूबाई समज धरिल्या, बोलू नका सासूबाई समज धरिल्या, वाल काढी द्या ना मले वाल काढी द्या, वाल काढी द्या ना मले वाल काढी द्या. तुमन माले घर नको, तुमन माले पैसा नको, तुमन माले टक्का नको, तुमन माले पैसा नको, तुमन टक्का नको, तुमना माले हिस्सा नको, तुमना माले वाटा नको, तुमना माले हिस्सा नको, तुमना माले वाटा नको. मना सासराना लेक मना हवाल करी द्या, वाल काढी द्या न मले वाल काढी द्या, वाल काढी द्या माले वाल काढी द्या.